नमस्कार, मी प्रणिता भगीरथ भालके. बंधू आणि भगिनींनो, पंढरपूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या माध्यमातून थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी आपल्यासमोर आली आहे. सामाजिक जीवनात काम करत असताना जनता हाच माझा पक्ष या नानांनी घालून दिलेल्या शिकवणीप्रमाणे कायम समाजातील शेवटच्या घटकापर्यंत काम करत राहील, तसेच पंढरपूरच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी कटिबद्ध राहील असं वचन मी तुम्हाला देते. म्हणूनच मला व माझ्यासोबत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा ही विनंती.
शहराचा प्रथम नागरिक कसा असावा तर तो बेधडक, अन्यायाविरोधात आवाज उठवणारा, विकासाची दूरदृष्टी असलेला म्हणजेच प्रणिताताईंसारखा असावा. आपल्या कामातून अल्पावधीतच ताईंनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. आता वेळ आहे ती ताईंचे हात अधिक बळकट करण्याची, कारण सर्वसामान्य जनता हाच पक्ष. प्रणिताताई भालके नगराध्यक्ष म्हणजे मी नगराध्यक्ष. म्हणूनच येत्या पंढरपूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रणिता भगीरथ भालके यांना व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून आणूयात. मतदान मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025. मतदानाची वेळ सकाळी 7:30 वाजेपासून सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत.